सर्वात मोठी खुशखबर आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे शेतकरी बांधवांसाठी. तर बघा, चार हजार रुपये तुम्हाला खात्यामध्ये आजचा आज बघा पंधरा ऑगस्ट निमित्त चार हजार रुपये तुमच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधव आता खुश झालेले आहेत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, शेतकरी बांधवांसाठी आताची मोठी अपडेट बघा, आनंदाची बातमी समोर आलेली आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, शेतकरी बांधवांसाठी काय मोठी खुशखबर आली आहे. चार हजार रुपये त्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. आज पंधरा ऑगस्ट निमित्त श शासनाने सूचना जारी केलेल्या आहेत. तर बघा, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, कोणत्या जिल्ह्यात पैसे जमा होणार आहेत संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, शेतकरी बांधवांसाठी आताची मोठी अपडेट आलेली आहे, आनंदाची बातमी समोर आलेली आहे. आपल्या सोन्याचे दिवस बघा, आपल्यासाठी सोन्याचे दिवस उगवला आहे. पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता आणि namo shetkari sanmaan nidhi योजनेचा सातवा हप्ता असे तब्बल चार हजार रुपये आज दुपारपासून तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. बघा, पी एम किसानचे दोन हजार रुपये आणि नमो शेतकरीचे दोन हजार रुपये म्हणजे टोटल चार हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये हे जमा होणार आहेत. आणि ही विश्वास ठेवा मित्रांनो, हे खरं आहे. आपल्या महाराष्ट्रातील बारा जिल्ह्यांमध्ये आज हे पैसे जमा होणार आहेत. तर काय मोठी गुड न्यूज आहे, मोठी बातमी आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. काय मोठी गुड न्यूज आहे. तर बघा, आपल्या ज्या लाडक्या कृषी मंत्री आहेत माणिकराव कोकटे यांनी स्वतः आदेश दिले आहेत की चार हजार रुपये ही टप्प्याटप्प्याने आपल्यापर्यंत पोहोचतील. बघा, आतापर्यंत आतापर्यंत बारा जिल्ह्यांमध्ये हे पैसे जमा होणार आहेत आणि परवा उरलेले बारा जिल्हे असे तीन दिवस हे वाटप सुरू, राज्यातील प्रत्येक गरजू शेतकऱ्यांना हे वाटप सुरू होणार आहे. बघा, आज तीन जिल्हे म्हणजे आज आजपासून बारा जिल्हे आणि उद्यापासून बारा जिल्हे असे तीन दिवस हे वितरण सुरू असणार आहे. ठीक आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. सर्वात मोठी खुशखबर आहे शेतकऱ्यांसाठी, आनंदाची बातमी आहे. पुढे बघा बघा त्यांना आदेश दिले आहेत की चार हजार रुपये टप्प्याटप्प्याने हे जमा होणार आहेत आणि ही सर्वात मोठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे शेतकऱ्यांसाठी. असे तीन दिवस तुम्हाला बघा, उद्या, परवा आणि आज असे तीन दिवस तुम्हाला हे बारा बारा जिल्हे हे वाटप सुरू होणार आहे आणि आपल्या राज्यातील प्रत्येक गरजू शेतकऱ्यांना हे पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत. पी एम किसान निधी योजनेचा हा सातवा हप्ता, विसावा हप्ता जो आहे तो जमा व्हायला होणार आहे आणि शेतकरी योजना हा हप्ते हे खात्यामध्ये जमा होणार आहेत. सर्वात मोठी बिग अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. पुढे बघा, तुमचा जिल्हा कोणत्या यादीत आहे बघा, तपासा मित्रांनो, तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की आज कोणत्या बारा जिल्ह्यांना पैसे मिळणार, उद्या कोणत्या आणि परवा कोणाला. घाबरू नका, सरकारने याची यादी देखील जाहीर केली आहे आणि तीच यादी मी तुम्हाला सांगणार आहे की आपल्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे. बघा, सर्वात मोठी खुशखबर आहे. सर्व शेतकरी बांधव आता खुश झालेले आहेत, कारण त्यांना तुमच्या जिल्ह्यामध्ये बघा, तुम्हाला सांगतो मी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यात कोणत्या यादीत तुमच्या आता तपासा. मित्रांनो, तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की कोणत्या जिल्ह्यांमध्ये, बारा जिल्ह्यांमध्ये तुमचे पैसे उद्या परवा, घाबरू नका, सरकारने यादी जाहीर केलेली आहे आणि तुम्हाला सुद्धा ही मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी मी तुम्हाला बातमी देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर बघा, ही सर्वात मोठी खुशखबर आहे आणि तुम्हाला देखील प्रश्न पडलेला असेल की आमचा जिल्हा कोणता आहे आणि आम्हाला पैसे कधी मिळणार आहेत. बघा, तुमच्या जिल्ह्यात कोणत्या यादीत आहेत आणि आताच तपासा मित्रांनो, तुम्हाला हा प्रश्न पडलेला असेल, ठीक आहे. तसेच पुढे बघा, namo shetkari yojna आणि पी एम किसान निधी योजना, पी एम किसान योजनेचा तुम्हाला जो हप्ता आहे तो दोन हजार मिळणार आहे आणि नमो शेतकरी योजनेचा जो आहे तुम्हाला दोन हजार मिळणार आहे. असे टोटल तुम्हाला चार हजार रुपये, किती चार हजार रुपये खात्यात मिळणार आहे आणि सर्वात मोठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे. सर्वीकडे वान आनंदाचे वातावरण पसरलेले आहे. सर्व महिला, सर्व शेतकरी बांधव सर्व खुश झालेले आहेत, कारण आता आता बघा पावसाने पण चांगला आता सुरुवात केलेली आहे आणि पावसानिमित्त पाऊस पण आता दोन ते दिवस चांगले पाऊस सांगितलेला आहे. अजून दोन ते दिवस दोन ते चार दिवसांमध्ये अजून जास्तीत जास्त पावसाचा जो तडाखा आहे तो वाढण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे बघा ही सर्वात मोठी खुशखबर आहे आणि सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे आणि व्हिडिओला थोडा वेळ स्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची नवीन आणि मोठी आणि शेतकरी बांधवांसाठी आपल्या चॅनलवर तुम्हाला अपडेट पाहायला मिळत असते, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. आणि ज्यांनी ज्यांनी अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर पी एम किसान निधी योजनेअंतर्गत namo shetkari yojna निधी अंतर्गत तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि सरकारी योजनांसंदर्भात सर्व माहिती पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. आता सर्वीकडे आनंदाचे वातावरण पसरलेले आहे, सर्व महिला, सर्व शेतकरी बांधव सर्व मध्ये आनंदाचे वातावरण पसरलेले आहे, कारण त्यांना दोन दोन असे चार हजार रुपये जमा होणार आहेत. बघा, दोन हजार पी एम किसान आणि दोन हजार namo shetkari yojna, तर तुम्हाला चार हजार रुपये हे थोड्या वेळाने आता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर बघा, वीसवा हप्ता आहे, सर्वांना खुशखबर आहे, सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे, सर्वात मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि ज्यांना ज्यांना काही विचारायचं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. सर्व शेतकरी बांधव आता खुश झालेले आहेत बघा. तर असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, तर तुम्हाला अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. तर बघा, नवीन अपडेट नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला पटकन लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तुम्हाला एवढीच विनंती असते ताईंनो, शेतकरी बांधवांनो, मित्रांनो, सर्वांना तुम्हाला एकच विनंती असते की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला, कारण अतिशय महत्त्वाची जी माहिती असते ती तुमच्याकडून मिस होऊन जाते आणि जी माहिती असते तुम्हाला मी देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला, व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका. सर्वांसाठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे सर्वांसाठी, म्हणजे आनंदाचे वातावरण पसरलेले आहे सर्वीकडे. जे वातावरण आहे ते चांगले पसरलेलं आहे आणि लवकरच आता पावसाचा पण तडाखा वाढणार आहे आणि आतापासून पावसाने चांगल्या प्रकारे सुरुवातसुद्धा केलेली आहे काही जिल्ह्यांमध्ये, काही जिल्ह्यांमध्ये तर तर तुम्हालासुद्धा वाटत असेल की पाऊस चांगला झाला पाहिजे. तर बघा मित्रांनो, शेतकरी बांधवांनो, असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट आणि नवीन माहिती लगेच आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.